नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की राष्ट्रीय अन्न सुरक्षा, राष्ट्रीय खाद्य मिशन किंवा इतर बऱ्याच साऱ्या योजना अंतर्गत शेतकऱ्यांना खरीप रब्बीसाठी बियाणं दिलं जातं, पण पीक प्रात्यक्षिक राबवले जातात आणि यांच्यासाठी आता रब्बी हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीस करता अर्ज मागवण्यात आलेले आहे. म्हणजेच की एक महत्त्वाची अशी बाब म्हणजेच की पीक प्रात्यक्षिक जे काही शेतकरी गट आहे अशा शेतकऱ्यांना गटाच्या माध्यमातून पीक प्रात्यक्षिक राबवली जाते. आधुनिक पद्धतीने लागवड असेल, त्यांच्यासाठी लागणार जैविक खत असतील किंवा त्या पिकासाठी लागणारी संदर्भातील पुढच्या काही वेळोवेळी जग मार्गदर्शन असेल, पीक प्रात्यक्षिकातील अंतर्गत पार पडलेला जाणारा तीन ते चार हजार रुपये प्रति हेक्टरी प्रमाण असेल किंवा खर्च शेतकऱ्यांच्या पीक प्रात्यक्षिक केला जातो. शेतकऱ्यांचा गट असतो यांच्यासाठी अर्ज करेल अशा गावांमध्ये कमीत कमी दहा पेक्षा जास्त शेतकऱ्यांच्या गटाला पीक प्रात्यक्षिक अंतर्गत समाविष्ट करून घेतले जातात. यांच्यासाठी आता रब्बी हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीस करता अर्ज मागवण्यात आलेले आहे. शेतकरी गटाच्या माध्यमातून पीक प्रात्यक्षिक करता अर्ज करण्यासाठी सुरुवात करण्यासाठी आलेली वेगवेगळी पीक रब्बीमध्ये राबवली जातात. कडधान्य असतील, हरभरा असेल वगैरे वगैरे इतर ज्या कडधान्य पीक असतील, तेलबियाणं असतील, करडई असेल, ऊस असेल, वेगवेगळ्या पिकांसाठी अर्ज केले जातात. या पिकांसाठी अनुसूचित केलेले असेल किंवा एखादा जिल्ह्यासाठी करडई असेल किंवा एखाद्या जिल्ह्यासाठी गहू असतील किंवा हरभरा असेल किंवा म्हणजे प्रत्येक जिल्ह्यांसाठी वेगवेगळे पीक प्रात्यक्षिक राबवले जाते. याचबरोबर शेतकऱ्यांना प्रमाणित बियाणे असेल वितरणाच्या अंतर्गत जे काही पीक अधिसूचित केले जाईल पीक बियाणे देखील वितरण केलं जाणार. प्रामाणिक बियाणांच्या वितरणाच्या संदर्भातील अपडेट नक्की जाणून घेणार आहोत. म्हणजेच की आता शेतकरी गट असतील किंवा इतर माध्यमातून पीक प्रात्यक्षिक अर्ज भरायला सुरू झाली. महाडीबीटी फार्मर स्कीमच्या पोर्टलवरती आता गटाचं लॉग इन करून या ठिकाणी त्या आपल्या त्या प्रात्यक्षिक करता अर्ज करू शकता. एका गावांमध्ये कमीत कमी दहा ते पंचवीस पर्यंत शेतकऱ्यांना अंतर्गत लाभ दिला जातो. धन्यवाद.